राज्यातील गृहविभागाने 17,000 पोलिसांची पदभरती सुरू केली असून मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजीपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये सोलापूर शहर पोलीस दलातील 48 तर ग्रामीण पोलिसांकडील 94 पदे आहेत. उमेदवारांची मैदानी आणि लेखी परीक्षा एकाच वेळी होणार असल्याने उमेदवारांनी अर्ज करताना खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस भरतीत ज्यांची वयोमर्यादा नुकतीच संपली आहे त्यांनाही संधी मिळावी आणि सध्या इयत्ता 12वीच्या परीक्षा सुरू असल्याने त्या विद्यार्थ्यांच्या निकालापर्यंत अर्ज करण्याची मुदत असावी अशा दोन प्रमुख मागण्या जोर धरू लागल्या आहेत. आता जाहीर झालेल्या भरतीला लोकसभेच्या आचारसंहितेचा कोणताही अडथळा नाही, त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतल्यास तरुणांना मोठा दिलासा मिळू शकतो. दरम्यान उन्हाळा संपताच अर्जदार उमेदवारांची मैदानी चाचणी होईल आणि त्यानंतर सर्वच उमेदवारांची एकदाच लेखी परीक्षा उरकली जाणार आहे. साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या भरतीतील निवड झालेल्या नवप्रविष्ट उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होईल असे नियोजन करण्यात आले आहे. उमेदवारांना पोलीस भरतीची माहिती policerecruitment2024.mahait.org यावर मिळेल, तर दुसरीकडे भरतीसाठीची माहिती www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करता येणार आहे. कालपासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून तरुणांकडे सातत्याने पोलीस भरतीची मागणी होत होती. आता राज्य सरकारने पोलीस भरती जाहीर करून त्याची प्रक्रिया देखील सुरू केली आहे. या भरतीमध्ये मराठा समाजाला 10% प्रमाणे जागा आहेत. या भरतीत पोलीस शिपाई, पोलीस चालक, कारागृह कॉन्स्टेबल ही पदे आहेत. या पदांसाठी 31 मार्च पर्यंत अर्ज करता येणार आहे. पोलीस भरतीसाठी अर्ज करताना खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 350 रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी मान्यताप्राप्त मंडळातून 10वी आणि 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सर्वसाधारण श्रेणीसाठी वयोमर्यादा 18 ते 28 वर्षे आहे. पहिल्यांदा उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर पात्र उमेदवारांची एकाच वेळी लेखी परीक्षा घेण्यात येईल. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.